Murtijapur panchayat समिती अंतर्गत येणाऱ्या बपोरी सर्कलमध्ये स्वाभिमान दिन तसेच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध विकास कामांचे भूमिपूजन तसेच लोकार्पण सोहळा पार पडला. Murtijapur पंचायत समिती अंतर्गत असलेल्या बपोरी सर्कलचे वंचित बहुजन आघाडीचे पंचायत समिती सदस्य सुनील तामखाने यांच्या प्रयत्नातून रोहना, लोणसना, शेलू बाजार, कवठा शेलू, बपोरी, मदुरा, पोही, हिवरा कोरडे, ब्रह्मी खुर्द तसेच मुंगशी या गावात लाखो रुपयांचा विकास कामाचे भूमिपूजन तसेच लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी पंचायत समिती सदस्य सुनील तामखाने, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष सुनील सरदार, संदीप सरनाईक, अनिल खंडारे, सरपंच किशोर नाईक, भारतीय बौद्ध महासभेचे संघटक देवराव नाईक, शेलूबाजार सरपंच श्रीकृष्ण सरदार, उपसरपंच सुनीता वैराळे, मधुराचे सरपंच अजय तेलमोरे, उपसरपंच राहुल तेलमोरे, नितीन सरडे, समस्त बोपोरी सर्कलचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच गावकरी मंडळी उपस्थित होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.